नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बघताच क्षणी खावीशी वाटणारी फ्लावर वाटाणा बटाटा रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक फ्लावरचा कण घेतला आहे. आता आपण फ्लावर चांगल्या प्रकारे कट करून घेऊ. फ्लावर घेताना नेहमी चांगल्या प्रकारे बघूनच फ्लावर घ्या. फ्लावरमध्ये भरपूर प्रमाणात अळ्या वगैरे असतात. आता आपण फ्लावर कट करून घेऊ. आपण येथे फ्लावरचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत. आता आपण एक वाटी फ्लावर कट करून घेऊ. आता आपली फ्लावर कट करून झाली आहे. आता आपण ही फ्लावर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत व त्यानंतर आता आपण ही फ्लावर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. फ्लावर एका भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आता आपण या फ्लावरमध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे फ्लावरमध्ये असलेली सर्व घाण निघून जाते व फ्लावर एकदम स्वच्छ अशी होते. आता आपण या फ्लावरमध्ये एक टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दहा मिनिटांपर्यंत ही फ्लावर अशाच प्रकारे गरम पाण्यात राहून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण ही फ्लावर पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाण्यामधून काढून घेतलेली फ्लावर टाकून घेणार आहोत. ही फ्लावर आपण पाच मिनिटांपर्यंत तेलामध्ये चांगल्या प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता फ्लावरला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण ही फ्लावर तेलामधून काढून घेऊ. आता आपण त्याच तेलामध्ये एक मोठ्या साईजचा बटाटा कट करून घेतला आहे, ते तेलामध्ये टाकून घेऊ व बटाट्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या बटाट्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे बटाटे तेलामधून काढून घेऊ. आता इथे मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक तमालपत्र, एक छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन मिऱ्या टाकून घेऊ. आता आपण याच तेलामध्ये एक टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आलं व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, एक टीस्पून किचन किंग मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेले फ्लावर व बटाटे टाकून घेऊ. येथे मी एक वाटी फ्लावरसाठी एक वाटी बटाटे घेतले आहेत व अर्धा वाटी वाटाणे घेतले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी वाटाणे टाकून घेऊ. वाटाणे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. येथे मी फ्रोझन वाटाण्यांचा वापर करत आहे. तुम्ही जर ताज्या वाटाण्यांचा वापर करत असाल तर वाटाणे मसाल्यांमध्ये सर्वप्रथम टाकून घ्या व त्यानंतरच फ्लावर व बटाटा टाका, त्यामुळे तुमचे वाटाणे लवकर शिजतील. पाच मिनिटांपर्यंत वाटाणे, बटाटे व फ्लावर चांगल्या प्रकारे तळून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून कस्तुरी मेथी हातावर चोळून टाकून घेणार आहोत. कस्तुरी मेथी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण भाजीवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण भाजीमधील एक बटाटा भाजीमध्ये चांगल्या प्रकारे चुरून घेणार आहोत. असे केल्याने आपल्या भाजीला एकदम अप्रतिम अशी चव येते. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपली फ्लावर वाटाणा व बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.